jarange patil यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातील तब्बल 5 कॅबिनेट मंत्र्यांना विधानसभेमध्ये पाडण्याची योजना बनवली आहे. ही 5 नावं देखील आता समोर आलेली आहेत. कोण आहेत हे 5 मंत्री की ज्यांना जरांगे पाटील या निवडणुकीमध्ये नाव घेऊन पाडणार आहेत? नंबर 1, राधाकृष्ण विखे पाटील. आपल्या मुलाचा पराभव झाल्यापासून राधाकृष्ण विखे पाटील आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये शाब्दिक वार सुरू आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डीमधून आमदार आहेत. ते पराभूत होऊ शकतात का? तर हो, कारण मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 1 लाखाच्या फरकानं निवडून आलेल्या विखे पाटील यांना या लोकसभेमध्ये आपल्या महायुतीच्या उमेदवाराला जेमतेम 12,000ची फक्त लीड देता आली आहे. म्हणजे 1 लाखामध्ये फक्त 12,000 आपण बघितलं तर 80 ते 85% मायनस झाले. त्यामुळे जरांगे पाटील यांनी जर नाव घेऊन त्यांना पाडायची ही जर योजना बनवली आहे तर विखे पाटील 100% पराभूत होऊ शकतात. नंबर 2 आहे ते म्हणजेच अर्थातच छगन भुजबळ. आता छगन भुजबळ येवल्यामधून 4 ते 5 टर्म निवडून आले आहेत, त्यामुळं ते पराभूत होऊ शकतात का? तर हो, कारण 5-5 टर्म निवडून येणारे रावसाहेब दानवे हे सुद्धा जालना लोकसभेमध्ये पडलेले आहेत. 25 वर्ष खासदार असणारे रावसाहेब दानवे पडू शकतात, तर येवल्यामधून छगन भुजबळ हे सुद्धा पडू शकतात. तिसरं जे नाव आहे की ज्यामध्ये जरांगे पाटील ज्या 5 मंत्र्यांना पाळणार आहेत ते म्हणजे अतुल सावे. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगर शहरामधले आमदार असून त्यांच्याकडे ओबीसी विभाग आहे. हाके यांनी आंदोलन केल्यानंतर सतत त्या ठिकाणी अतुल सावे जाऊन गाठीभेटी घेत होते. त्यामुळं संतापलेल्या जरांगे पाटील यांनी अतुल सावे यांना मराठ्यांनी मतं दिलेली नाहीत का, त्यांना पुढच्या निवडणुकीत मराठ्यांची मतं नको आहेत का, अशी टीका केली होती. त्यामुळं अतुल सावे यांचा देखील जरांगे पाटील यांच्या लिस्टमध्ये नाव असून ते सुद्धा पराभूत होऊ शकतात. चौथं आणि महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे गिरीश महाजन. आता गिरीश महाजन तर हे 5 ते 6 टर्म झाले सतत आमदार आहेत, त्यांच्या पुढं विरोधकच ते तयार होऊ देत नाहीत, पण ते पराभूत होऊ शकतात का? अर्थातच हो. याचं कारण बघा, जळगाव लोकसभेमध्ये भाजपचा उमेदवार जिंकला, पण बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये 60-60 70-70 हजाराचं लीड भेटलं असताना गिरीश महाजन यांच्या जामनेर या विधानसभा मतदारसंघातून फक्त 34 हजाराची लीड आहे. त्यामुळं हे 34,000 जरांगे पाटील यांनी मनावर घेतलं तर त्यातले 15 ते 20 हजार जरी मायनस केले तरी गिरीश महाजन पडू शकतात, कारण त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून भाजपला हवं तितकं मताधिक्य भेटलं नाही. शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे परळी, धनंजय मुंडे यांचा. धनंजय मुंडे पराभूत होऊ शकतात का? तर याचं उत्तर जरा अवघड आहे, कारण परळी विधानसभेमधून पंकजाताई यांना 70,000ची लीड आहे. त्यामुळे या 5 पैकी 4 जणांचा पराभव होऊ शकतो.